सांगलीच्या म्हैसाळ गावावर शोककळा, विजेचा शॉक लागून एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू. विजेचा शॉक लागून तीन जणांचा जागीच अंत झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील म्हैसाळ गावातील ही धक्कादायक व मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. रविवारी सकाळी ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ गावातील तीन युवकांचा मृत्यू झाल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय पस्तीस, पारसनाथ वनमोरे वय चाळीस, शाहिराज पारसनाथ वनमोरे वय बारा अशी मृतांची नाव आहेत. तर हेमंत वनमोरे वय पंधरा हा युवक जखमी झाला असून त्यावर उपचार सुरू आहेत. म्हैसाळ गावात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. आपल्या शेतात दैनंदिन कामासाठी वनमोरे कुटुंबातील सदस्य दररोज ये जा करत असतात. आज सकाळी शेतात पाणी मारण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. वेळी विजेची वायर तुटून शेतात पडलेला पडलेले होते. या शेतातून जात असताना त्यांचा पाय त्या तारेवर पडला आणि ते जागीच कोसळले. त्याचवेळी शेतात अन्य ठिकाणी काम करत असलेला त्यांचा मुलगा शाहिराज वनमोरे हा वडील पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहिराजलाही विजेचा जोरदार धक्का बसला, त्यामध्ये त्याचाही मृत्यू झाला. तसेच शेतातून प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांना देखील शॉक लागून त्यांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. एकाच कुटुंबातील तिघांचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं गावावर शोककळा पसरली आहे.